Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, तुझ्या शब्दांनी मला त्रास होतो. तुझ्या शब्दांनी मला त्रास होतो. तुझ्या शब्दांनी मला त्रास होतो. Your words hurt me. Your words hurt me. Your words hurt me. तुझ्या शब्दांनी मला त्रास होतो. सेकंड सेंटेन्स, आता मला कोणी थांबवू शकत नाही. आता मला कोणी थांबवू शकत नाही. आता मला कोणी थांबवू शकत नाही. No one can stop me. No one can stop me. No one can stop me now. Third sentence, माझं मन खूप थकलंय. माझं मन खूप थकलंय. माझं मन खूप <coughs> थकलंय. माझं मन खूप थकलंय. My heart is very tired. My heart is very tired. My heart is very tired. मला माझं स्वप्न गाठायचं आहे. मला माझं स्वप्न गाठायचं आहे. मला माझं स्वप्न गाठायचं आहे. I want to reach my dream. I want to reach my dream. <coughs> I want to reach my dream. I want to reach my dream. मला माझं स्वप्न गाठायचं आहे. नंबर 5, कुणावर अवलंबून राहायचं नाही. कुणावर अवलंबून राहायचं नाही. कुणावर अवलंबून राहायचं नाही. I don't <coughs> want to depend on anyone. I don't want to depend on anyone. Depend on anyone. Number 6. माझी मेहनत एक दिवस नक्की फळ देईल. माझी मेहनत एक दिवस नक्की फळ देईल. माझी मेहनत एक दिवस नक्की फळ देईल. My hard work will surely pay off one day. My hard work will surely <coughs> pay off on anyone. Anyone. My hard work will surely pay off anyone. माझी मेहनत एक दिवस नक्की फळ देईल. नंबर 7. आता मला स्वतःसाठी उभं राहायचं आहे. आता मला स्वतःसाठी उभे राहायचं आहे. Now I want to stand <coughs> for myself. Now I want to stand. I want to stand I want to stand for myself, for myself, for myself. Now I want to stand my, I want, now I want to stand for myself. In सब सेंटेंस की आप अच्छी तरह से प्रैक्टिस कीजिए और उसके साथ साथ।